मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत द अक्षरावरून मुलांची 45हून अधिक नावे. तुमचं जर ह्या व्हिडिओमध्ये नाव आलं असेल तर एक लाईक अवश्य करा. द अक्षरावरून पहिले नाव आहे दर्श. दर्श नावाचा अर्थ आहे सुंदर आणि दृष्टी. दक्ष. दक्ष नावाचा अर्थ आहे सावध आणि कुशल. देवांश. देवांश नावाचा अर्थ आहे देवाचा अंश. दानिश. दानिश नावाचा अर्थ आहे चतुर. देव. देव नावाचा अर्थ आहे परमेश्वर. दक्षित. दक्षित नावाचा अर्थ आहे इमानदार. दियान. दियान नावाचा अर्थ आहे उज्ज्वल प्रकाश. Deepal. Deepal नावाचा अर्थ आहे उजेड आणि प्रकाश. देवर्ष. देवर्ष नावाचा अर्थ आहे देवाची भेट. दक्षेश. दक्षेश नावाचा अर्थ आहे भगवान शिव. दीप. दीप नावाचा अर्थ आहे दिवा आणि प्रकाश. देवांग. देवांग नावाचा अर्थ आहे देवाचे अंग. दिशांत. दिशांत नावाचा अर्थ आहे क्षितिज आणि आकाश. दीपन. दीपन नावाचा अर्थ आहे उजेड आणि शानदार. दिशान. दिशान नावाचा अर्थ आहे सूर्यदेव. दिराश. दिराश नावाचा अर्थ आहे हुशार. दर्शित. दर्शित नावाचा अर्थ आहे प्रदर्शन. दर्शील. दर्शील नावाचा अर्थ आहे जे सुंदर दिसते ते. दिवाकर. दिवाकर नावाचा अर्थ आहे सूर्य. दिव्यम. दिव्यम नावाचा अर्थ आहे दिव्य. दुष्यंत. दुष्यंत नावाचा अर्थ आहे शकुंतलेचा पती. दिनेश. दिनेश नावाचा अर्थ आहे सूर्यदीप. दर्शन. दर्शन नावाचा अर्थ आहे सुंदर दिसणारा. दिलीप. दिलीप नावाचा अर्थ आहे रघुपिता. दुर्वेश. दुर्वेश नावाचा अर्थ आहे शहनाई आणि श्री गणेश. दुर्गेश. दुर्गेश नावाचा अर्थ आहे किल्ल्याचा राजा. दर्पण. दर्पण नावाचा अर्थ आहे आरसा. दयाराम. दयाराम नावाचा अर्थ आहे दयाळू. दत्ताजी. दत्ताजी नावाचा अर्थ आहे आदरणीय. दयानंद. दयानंद नावाचा अर्थ आहे एक प्रसिद्ध स्वामी. दयाल. दयाल नावाचा अर्थ आहे दयाळू हृदय असलेला. द्विजेश. द्विजेश नावाचा अर्थ आहे नदी आणि राजा. द्विजेंद्र. द्विजेंद्र नावाचा अर्थ आहे चंद्र आणि ज्याने द्वैत भावावर विजय मिळवलेला आहे असा. दामोदर. दामोदर नावाचा अर्थ आहे श्रीमंत. दिनकर. दिनकर नावाचा अर्थ आहे सूर्य. दीनानाथ. दीनानाथ नावाचा अर्थ आहे दीनांचा स्वामी. दिनेंद्र.
दिनेंद्र नावाचा अर्थ आहे सूर्य. दीपक. दीपक नावाचा अर्थ आहे दिवा. दिव्यांशू. दिव्यांशू नावाचा अर्थ आहे दिव्य किरण असलेला. देवदत्त. देवदत्त नावाचा अर्थ आहे देवाने दिलेला. देवदीप. देवदीप नावाचा अर्थ आहे दिव्यांचा देव. देवव्रत. देवव्रत नावाचा अर्थ आहे हे पितामह भीष्मांचे नाव आहे. देवदास. देवदास नावाचा अर्थ आहे देवाचा दास. देवाशिष. देवाशिष नावाचा अर्थ आहे देवांचा आशीर्वाद. देवेश. देवेश नावाचा अर्थ आहे ईश्वर आणि देवांचा राजा. देवानंद. देवानंद नावाचा अर्थ आहे देवाचा आनंद. दौलत. दौलत नावाचा अर्थ आहे श्रीमंत. दार्शिक. दार्शिक नावाचा अर्थ आहे लाजाळू. दीपंकर. दीपंकर नावाचा अर्थ आहे दिवा लावणारा. दिव्यांश. दिव्यांश नावाचा अर्थ आहे दिव्य अंश असलेला. दीपेंद्र. दीपेंद्र नावाचा अर्थ आहे प्रकाशाचा स्वामी. दिगंबर. दिगंबर नावाचा अर्थ आहे दिशारूपी वस्त्र आलेला. दयार्णव. दयार्णव नावाचा अर्थ आहे प्रेमाचा सागर. द्वारकादास. द्वारकादास नावाचा अर्थ आहे द्वारकेचा सेवक. द्रोण. द्रोण नावाचा अर्थ आहे पानांपासून बनवलेले पात्र. दलजीत. दलजीत नावाचा अर्थ आहे सैन्यावर विजय मिळवणारा. दानेश. दानेश नावाचा अर्थ आहे शहाणपण आणि ज्ञान. द्रुमिल. द्रुमिल नावाचा अर्थ आहे पर्वत आणि डोंगर. द्रुमन. द्रुमन नावाचा अर्थ आहे वृक्ष. देवेन. देवेन नावाचा अर्थ आहे ईश्वर. दुर्गादत्त. दुर्गादत्त नावाचा अर्थ आहे दुर्गेने दिलेला. दिलराज. दिलराज नावाचा अर्थ आहे हृदयराज. दबंग. दबंग नावाचा अर्थ आहे शूर व्यक्तिमत्व. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.